महायुतीमध्ये सामील होताना बरं वाटलं होतं, मात्र आता तिकिटासाठी त्याच उमेदवारांना मारामारी करावी लागते. तिकिटासाठी ज्यांना पळापळ करावी लागते त्यांच्या मागे जनता राहणार नाही. जे स्वतःचं तिकीट आणू शकत नाही ते जनतेचे प्रश्न काय सोडवणार, असा हल्लाबोल काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांवर केला आहे. तसेच शाहू महाराज हेच जनतेचा आवाज असून ते संसदेमध्ये जनतेचे प्रश्न नक्कीच सोडवतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. काँग्रेसची उमेदवारी मिळाल्यानंतर श्रीमंत शाहू महाराज छत्रपती प्रचारासाठी सक्रिय झाले आहेत. आज शहरातील शिवाजी स्टेडियमवर त्यांचा प्रचार आणि संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शाहू छत्रपती यांच्याबरोबर आमदार सतेज पाटील, आमदार जयश्रीताई पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे विजय देवणे, संजय पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे व्ही. बी. पाटील उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, इंडिया आघाडीकडून शाहू महाराजांना एकमुखानं उमेदवारी दिली असून त्यांच्या प्रचाराची सुरुवातही झाली आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये उमेदवारी कोणाला मिळणार यावरून शंका आहे. जे महायुतीमध्ये सामील झाले त्यांना महायुतीमध्ये सामील होताना बरं वाटलं होतं, मात्र आता तिकिटासाठी पुन्हा मारामारी करावी लागते. तिकिटासाठी पळापळी करावी लागणाऱ्यांच्या मागे जनता उभी राहणार नाही. जे स्वतःचं तिकीट आणू शकले नाहीत ते जनतेचे प्रश्न काय सोडवणार? शाहू महाराज हे जनतेचा आवाज आहेत, ते संसदेमध्ये जनतेचे प्रश्न नक्की सोडवतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तसेच विरोधकांचा आत्मविश्वास आता गेलेला असून भाजपच्या तिकिटावर लढण्यासाठी 7 खासदारांनी इच्छा व्यक्त केली असल्याचंही सांगितल्याचंही आठवण त्यांनी करून दिली. महाडिक भविष्य केव्हापासून बघायला लागले? महाराष्ट्रात काँग्रेसची एकही जागा येणार नसल्याचं भाजप खासदार धनंजय महाडिक यांनी विधान केल्यावर आमदार सतेज पाटील यांनी विचारल्यावर त्यांनी हसत उत्तर दिलं. महाडिक भाकीत कधीपासून सांगू लागले हे आम्हाला माहीत नसून जर असं असेल तर माझी कुंडली त्यांच्याकडे पाठवतो, असा मिश्किल टोलाही त्यांनी हाणला. हातकणंगलेबाबत योग्य तो निर्णय लवकरच. यावेळी सतेज पाटील यांनी हातकणंगलेबाबत जयंत पाटील यांच्यासोबत बैठक झाल्याचं सांगितलं. या संदर्भात राजू शेट्टी यांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा सुरू असल्याचं कळतंय. वंचितबरोबरही चर्चा करण्याचा प्रयत्न आज सकाळपासून सुरू होता. त्यामुळे हातकणंगले संदर्भात 1-2 दिवसात निर्णय होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.